मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर पवार Techno-Dnyan यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सातबारा किंवा आठ उतारा डिजिटल साईन केलेला कसा डाउनलोड करायचा या संदर्भात माहिती बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्याही ॲग्रिकल्चर स्कीमसाठी किंवा शासकीय कामांसाठी जेव्हा शेतकरी ॲप्लिकेशन करतात तेव्हा त्यांना सातबारा अपलोड करणं, सातबारा तिथे देणं मॅन्डेटरी असतं. तर अशा स्कीमसाठी अप्लाय करण्यासाठी आपल्याला जो सातबारा लागतो तो आपण एक तर तलाठी किंवा सी एस सी सेंटरमधून आपण तो मिळवू शकतो, पण त्यासाठी आपल्याला पन्नास ते शंभर रुपये चार्जेस द्यावे लागतात. कधी कधी काय होतं, आपल्याला प्रिंटआउटची गरज नसते, फक्त पीडीएफ आपल्याला अपलोड करावी लागते. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो, पीडीएफच्या स्वरूपात तो डिजिटल साईन केलेला सातबारा डाउनलोड करून घेऊ शकतो. आणि जेव्हाही आपल्याला कुठे डॉक्युमेंट्स जमा करायचे असतील, प्रिंटआउट जमा करायचे असेल, तर अशा वेळेस आपण ती पीडीएफची प्रिंट करून तिथे देऊ शकतो. तर सातबाऱ्याची डिजिटल प्रिंट, डिजिटल साईन केलेला सातबारा कसा डाउनलोड करायचा या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला डिजिटल साईन केलेला सातबारा डाउनलोड करण्यासाठी आपल्याला एक I D तयार करावा लागतो, जो I D आपल्याला त्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून मिळतो. एकदा I D तयार झाल्यानंतर आपल्याला त्या आय डीला एक वॉलेट लिंक असतं, जे वॉलेट आपलं तिथे तयार होतं, त्या वॉलेटला आपल्याला रिचार्ज करावं लागतं आणि प्रत्येक सातबारा किंवा आठ उतारा डाउनलोड करण्यासाठी आपल्याला पंधरा रुपये चार्जेस द्यावे लागतात. तर ते सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि Techno-Dnyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपच्या ब्राउझरवर यायचं आहे, ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर किंवा जेही आपल्या मोबाईलमध्ये ब्राउझर असेल ते ब्राउझर उघडून घ्यायचं आहे आणि गुगल डॉट कॉम या वेब सर्च इंजिनवर यायचं आहे आणि गुगलवर आपल्याला सर्च करायचं आहे डिजिटल सातबारा. डिजिटल सातबारा सर्च केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक log in digital sign digitally sign Satbara अशी वेबसाईट दिसेल. यामध्ये असेल digital satbara dot Mahabhumi dot G O V dot in ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर लॉग इन करायचं. आपण प्रथमच जर या वेबसाईटला आला असाल तर आपल्याला सर्वप्रथम या वेबसाईटवर येऊन आपला I D तयार करणं गरजेचं आहे. तर आपण नवीन असाल तर I D तयार करण्यासाठी आपल्याला खाली स्क्रॉल करून न्यू युजर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म संपूर्ण भरून घ्यायचा आहे. यामध्ये प्रथम नाव, मिडल नाव ऑप्शनल आहे, लास्ट नाव म्हणजेच आपलं नाव आणि आडनाव हे मॅन्डेटरी आहे. आपण इथे बघू शकता लाल चिन्हामध्ये इथे दाखवलेलं आहे मॅन्डेटरी. सर्व ज्या मॅन्डेटरी फील्ड आहेत त्या भरून घ्यायच्या आहे. नाव, आडनाव, mobile number, gender, occupation, ईमेल I D असेल तर टाकून घ्यायचा आहे, नसेल तर काही हरकत नाही. डेट ऑफ बर्थ मॅन्डेटरी आहे, ती टाकून घ्यायची. त्यानंतर आपला ॲड्रेस इथे टाकायचा आहे. ॲड्रेस टाकताना आपला फ्लॅट नंबर वगैरे काय असेल तो सर्व ॲड्रेस इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन I D. आता लॉग इन I D टाकताना इथे लक्षात ठेवायचं आहे की आपण मेल I D टाकू शकतो, पण एकदा लॉग इन I D तयार करण्यासाठी मेल I D जर वापरत असाल तर इथे मेल I D टाकून चेक अवेलेबिलिटी या बटनावर क्लिक करायचं. जसं मी आता इथे उदाहरणार्थ टाकतोय A B C D E F G one two three four five at the rate G M A I L dot C O M. आता मी हा मेल I D टाकला आहे आणि चेक अवेलेबिलिटी चेक केली, तर इथे व्हेरीफाय झाला आहे आणि मेल I D available आहे, म्हणजेच आपला log in I D available आहे. लॉग इन I D हा मेलच मेल I डीच आहे असं नाही, आपण कोणताही I D नवीन तयार करू शकतो आपल्या सोयीनुसार, जो आपल्याला लक्षात राहील असा. तो एकदा चेक करून घ्यायचा आहे. तो जर अवेलेबल असेल तर आपल्याला खाली लगेच पासवर्ड टाकण्यासाठी ऑप्शन येईल, पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकताना लक्षात ठेवायचं आहे की पासवर्ड हा मिनिमम सहा अंकी असला पाहिजे, जास्तीत जास्त पंधरा अंकी असला पाहिजे. पासवर्ड तयार करताना पासवर्डमध्ये अल्फाबेट, न्यूमेरिक आणि एक चिन्ह म्हणजे साईन असलं पाहिजे. जसं की उदाहरणार्थ A B C D at the rate one two three हा झाला पासवर्ड. यामध्ये एक कॅपिटल लेटर असणं गरजेचं आहे, एक स्मॉल लेटर असणं गरजेचं आहे, एक चिन्ह ॲट the rate, hashtag किंवा स्टार, आपल्याला जे हवं ते आपण चिन्ह टाकू शकतो. असं चिन्ह वगैरे सर्व टाकून दोन ठिकाणी हा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक सिलेक्ट सिक्रेट क्वेश्चन यामध्ये क्लिक करून कोणताही एक क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे ज्याचा आपल्याला आन्सर पुढे लिहायचा आहे. तर हा क्वेश्चन यासाठी कामा येईल की जेव्हा आपण पासवर्ड विसराल किंवा काही अडचण आली, पासवर्ड रिसेट करायचा असेल तर त्यावेळी तुम्हाला हाच क्वेश्चन विचारला जाईल आणि तुम्ही जे आन्सर इथं टाईप केलेला आहे तेच आन्सर तुम्हाला त्यावेळी द्यायचं आहे. जर ते बरोबर निघालं तर तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करता येईल. त्यामुळे हे व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचं आहे. त्यानंतर खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, कॅप्चा कोड जसाच तसा टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं. तर अशा रीतीने आपण आपलं नवीन अकाउंट तयार करू शकता. तर आपण एकदा अकाउंट क्रिएट झाल्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे आपल्या I D पासवर्डनी. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे वेगवेगळे आपण ऑप्शन बघू शकता. सातबारा आहे, आटा आहे, ई फेरफार आहे, प्रॉपर्टी कार्ड आहे, प्रॉपर्टी कार्ड मुंबई सिटीसाठी आहे, ई रेकॉर्ड आहे. असे वेगवेगळे ऑप्शन आपल्याला इथे दिसतील. आपल्याला जे हवं ते ऑप्शन आपण निवडून ते डॉक्युमेंट्स आपण डाउनलोड करू शकतो. आपण या व्हिडिओमध्ये सातबारा डाउनलोड करण्यासाठीच ऑप्शन बघणार आहे. तर सातबारा डाउनलोड करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ज्या गावामध्ये आपलं शेत आहे, ज्या गावामध्ये रेव्हेन्यू एरियामध्ये आपलं शेत आहे त्या शेताची जिल्हा, तालुका आणि गाव हे निवडायचं आहे. सर्वप्रथम जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे.
तालुका निवडल्यानंतर आपल्याला गावाची निवड करायची आहे, ज्या गावामध्ये आपला सातबारा असेल ते. त्यानंतर आपल्याला सातबाऱ्याचा आपला अंकी नंबर टाकायचा आहे आणि खाली सातबारा सिलेक्ट करायचा आहे. विचारेल तिथे this satbara is digitally sign on twenty four eight दोन हजार बावीस. तर ज्या दिवशी हा डिजिटली साईन केलेला सातबारा असेल, म्हणजे ह्या तारखेनंतर यात काही अपडेट झालेलं नसेल, तर आपल्याला ते विचारेल की तुम्हाला हा सातबारा डाउनलोड करायचा आहे का, तर याला येस डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आणि खाली इथे आता आपल्याला लक्षात ठेवायचे की आपल्या अकाउंटमध्ये बॅलन्स असणं गरजेचं आहे. जर बॅलन्स नसेल तिथे रिचार्जचं ऑप्शन आहे, रिचार्ज या बटनावर जाऊन आपण बॅलन्स मारू शकतो. आता यामध्ये बॅलन्स आहे, मी डाउनलोड करून दाखवतो. येस डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे, काही सेकंदच थांबायचं आहे आणि बघा इथे आपला सातबारा हा डाउनलोड झालेला आहे. अशा प्रकारे आपण डिजिटल साईन केलेला सातबारा क्यू आर कोड सहित हा डाउनलोड होऊन जाईल. अशा प्रकारे आपण हा सातबारा बघू शकता. हा सातबारा सगळ्या शासकीय कामांसाठी वैध आहे, कुठे आपण हा वापरू शकतो. आता यामध्ये आपण बघणार आहे की बॅलन्स कसं, यात रिचार्ज कसं करायचं. आता इथे झिरो बॅलन्स दाखवत आहे, इथे रिचार्ज अकाउंट असं एक ऑप्शन आहे. इथे जर सापडलं नाही तर इथे सर्वात वरती रिचार्ज अकाउंट इथे ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अमाऊंट टाकायची आहे पंधरा मल्टिपल, म्हणजे कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त एक हजारपर्यंत आपण रिचार्ज करू शकतो. तर आपल्याला इथे अमाऊंट सिलेक्ट करायची, मी आता इथे तीस रुपये सिलेक्ट केले. त्यानंतर एस बी आय आणि बँक ऑफ बडोदा हे दोन पेमेंट गेटवे आहे, कोणता एक सिलेक्ट करायचा आहे आणि पे नाव या बटनावर क्लिक करायचं. पे नाव या बटनावर क्लिक केल्यानंतर I accept refund policy यावर क्लिक करून कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं. कन्फर्म या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली सर्वात शेवटी यू पी आयचं ऑप्शन आहे, U P I Q R code या ऑप्शन क्लिक करून आपण पेमेंट करू शकता किंवा एंटर यू पी I I डीने click करून करू शकता. तर मी इथे क्यू आर कोड जनरेट करतोय. आता पे नाव या बटनावर क्लिक करायचे, एक क्यू आर कोड दिसेल. क्यू आर कोड आपल्या फोनपे किंवा कोणतंही जे ॲप असेल यू पी आयचं, भीम यू पी I वगैरे, त्या ॲपमधून तो क्यू आर कोड स्कॅन करून आपल्याला पेमेंट करायचं. आता इथे बघू शकता माझं पेमेंट हे सक्सेसफुल झालेलं आहे. थोडा वेळ थांबायचा आहे. पेमेंट झाल्यानंतर काही सेकंदातच इथे हे पेमेंट अपडेट होईल आणि आपलं रिचार्ज सक्सेस. कधी कधी रिचार्ज झाल्यानंतर हे ऑटोमॅटिक लॉगआउट होऊन जातं, तर आपल्याला पुन्हा लॉग इन करून घ्यायचं आहे.
लॉग इन केल्यानंतर आपण इथे बघू शकता की तीस रुपयाचं रिचार्ज इथे सक्सेसफुल झालेलं आहे. इथे आपण पेमेंट हिस्ट्री म्हणजेच आपण सातबारे डाउनलोड कोणते कोणते केलेले आहे आणि किती किती आपल्याला चार्ज लागला आहे हे सर्व आपल्याला इथे दिसेल. इथे आपण पेमेंटचं स्टेटस चेक करू शकता. इथे आपण रिचार्ज केलेले आहे, किती तारखेला रिचार्ज केलं आहे, किती रुपयांचं केलं आहे, सक्सेस झालं आहे का काय, या संदर्भात सर्व माहिती इथं आपल्याला चेक करता येईल. आपण आत्ताच रिचार्ज केलं आहे, त्याची सर्व डिटेल इथे आलेली आहे.
प्रकारे आपण आपला डिजिटल satbara download करू शकता आणि कुठल्याही शासकीय कामांसाठी तो वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या Techno-Dnyan YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.